आमच्या terrace garden मधल्या ह्या पावसाळी भाज्या आता काही दिवसच येतील, त्यानंतर हे सगळे वेल जे आहेत ना ते सुकून जातील. तर त्यासाठी मी विचार केला की चला आता ज्या भाज्या आपल्याला मिळत आहेत ना त्याच्या मस्त मस्त रेसिपीज करूयात. आज मी आले माझ्या टेरेसवर, कारण की माझ्या टेरेसमध्ये मस्त पडवळं आली आहेत. मागे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पडवळाची वाल घालून भाजी कशी करायची ते दाखवलेलं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की ह्याच पडवळाचं आपण raita कसं करू शकतो. म्हणजे करायला एकदम सोपं, मला हे खूप आवडतं आणि ना मस्त लागतं. आणि पावसाळ्यामध्ये पडवळं मिळतात, त्यामुळे 3-4 महिने जेवढी पडवळं आमच्याकडे येतात ना त्याची मी असे वेगवेगळ्या गोष्टी करून खात असते. तर चला आता आपण ही 2 पडवळं घेऊन जाऊयात आणि त्याचं आज मस्त एक raita करूयात. करायला एकदम सोपं आहे. तर पडवळ जी आहेत ना मी त्यांना मोडलंय, म्हणजे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत आणि त्याला छान धुवून घेतलंय मी. आता त्याचं जे वरचं स्किन असते, म्हणजे आपण जे साल म्हणतो त्याचं, ते आपल्याला काढून घ्यायचे. जसं आपण सोलाणं वापरून बाकीची सालं काढतो तसंच काढायचं, ह्याचं एकदम पातळ असतं. आता त्या पडवळाला आपल्याला छोट्या छोट्या भागामध्ये कापून घ्यायचे. तर ह्याच्यात ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी असं त्याला अर्धं केलं आहे, त्याच्या बिया काढल्यात आणि ह्याला अजून कापणार आहे. म्हणजे हे बघा, बिया काढल्यानंतर हे जे आहे ना त्याला मी अजून छोटं कापतीये. मध्ये एक परत चीर मारली आहे मी आणि आता छोटे छोटे आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर असं सगळं पडवळ जे आहे ते आपल्याला चिरून घ्यायचंय. तुम्ही बाजारातनं घेऊन याल तेव्हा तुम्हाला अर्धा किलो पडवळ ह्यासाठी घ्यायचंय आणि असं छोटे छोटे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मग मी एका भांड्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये मी थोडं मीठ घातलंय आणि हे पाणी छान गरम झालं म्हणजे उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला पडवळ घालून ती उकळवायची आहेत. म्हणजे काय आहे की हे पडवळ जे आहे ना आपल्याला ह्याचं raita करायचं आहे, तर आपण नंतर काही ह्याला शिजवणार नाही आहोत. तर जे काय पडवळ आपल्याला शिजवायचं आहे ते ह्या मिठाच्या पाण्यातच शिजवायचं. मीठ घातल्याने पडवळाला छान चव येते. नुसत्या पाण्यात आपण जर का त्याला शिजवलं तर असं पचपचीत लागेल. मग इथे बघा मी पडवळ जे आहे ना ते मस्तपैकी शिजवून घेतलेलं आहे. आता पडवळ शिजलं की नाही हे आपल्याला एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायचंय, कारण नंतर हे शिजणार नाहीये. तर हे बघा माझं पडवळ जे आहे ना ते छान उकळत्या पाण्यामध्ये मी शिजवलंय आणि ह्याच्यावर मी ताटली वगैरे काहीच ठेवली नाहीये, नुसतंच ओपन ह्याच्यामध्ये आपल्याला शिजवायचंय. आता बघा एक त्यातला तुकडा मी घेतलाय आणि तो मी बघते, तर हे एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. असंच आपल्याला चेक करून घ्यायचंय. आणि मग आता हे जे पडवळ आहे ना ते आपण पाण्यातनं काढूयात आणि मी एका चाळणीत त्याला ठेवते. का तर ह्यातलं सगळं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं ड्रेन व्हायला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा ह्याचं raita बनवतो, जर का पडवळातलं पाणी आपलं राहिलं जास्ती तर raita तुमचं एकदम असं पातळ होईल, तर आपल्याला तसं नको आहे, म्हणून मी ह्याला ड्रेन करायला ठेवले. एका कढईमध्ये मी थोडंसं तूप घेतलंय ते गरम करून घ्यायचं आणि त्याला जिऱ्याची फोडणी द्यायची. म्हणजे एवढं सोपं आहे हे करायला की 2-4 गोष्टीच आपल्याला करायच्या आहेत ह्याच्यात. जिऱ्यावर मी मिरची घातली आहे, ती पण छान तडतडली आहे. आता पडवळ घातलंय. ह्या सगळ्यांना मस्तपैकी मिक्स करायचं. तुम्हाला जर का वाटत असेल की थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे ह्याच्यात, की पाण्यातलं जे मीठ होतं ते तेवढं पुरेसं नाही आहे, तर तुम्ही ह्याला वरनं परत थोडंसं मीठ घालू शकता. म्हणजे ते आपण चवीनुसार बॅलन्स करायचं आहे. आणि मग त्यानंतर हे जे आहे ना मिश्रण, त्यामध्ये थोडीशी साखर पण मी घातलेली आहे, त्याने एक छान चव येते. आणि ह्याला आपण दाण्याचं कूट घालणार आहोत. तर दाण्याचं कूट म्हणजे शेंगदाणे जसे आपण नेहमी भाजून त्यांना कुटून घेतो तसे. आणि मग हे सगळं थंड झालं. आता मी तुम्हाला गॅसवर ठेवलेलं दाखवते. गॅस मगाशीच बंद केलेला आहे आपण, हे थंड केलेलं आहे, कारण की मी इकडे कॅमेरा लावलेला ना, म्हणून मी इकडेच तुम्हाला शूटिंग दाखवलंय. पण एकदम पडवळ थंड छान झाल्यानंतर त्यात दही घालायचे, नाहीतर दही जे आहे ते एकदम पातळ होईल. मग कोथिंबीर घातली आणि आपलं पडवळाचं raita जे आहे ते तयार झालेलं आहे.